नमस्कार आज एक इंपॉर्टंट विषय घेऊन म्हणजे सांवड्या पंचायत एरियेचो सांव्ड्या पंचायत जी आता तिच्या दारातल्या एक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाचो जो, जो केबल जो अंडरग्राउंड करीत ते ह्या वाटेतल्या जो धडे गांधीनगर गुड्डेमाळ ह्या वाटेन जो केबल असा हो रस्तो फोडून वेल्लो सुमारे एक वर्ष झाले असा थोड्याच जाग्याचे त्यांच्या पॅच केले असा आणि जागे असतात जे ओलता असतली पंचायतीचे दारा असतले अशे जाग्यार त्यांच्यानी पॅच केल्ले ना आता तुम्ही पळयतात हे माझ्या फाटल्यान हे पंचायत टू धडे ह्याच्या मध्ये जे एक मेळटा बारीक जे वल्त मेळटा या वल्ताचेर तीन जे खड्डे असा या त्या सायडीन पडलेले असा म्हटक जी गाडी वयल्यान दवन येतली धड्यार साकून जी गाडी सावड्डे जेन्ना जेवणे देंवतली तेन्ना या वल्तार पावले म्हणते गाडी जो आता हदी रावन येतात म्हणजे जेव्हा सावड्स जे गाडी धड्या वाटेन वयता जावं गुड्डेमळ वाटेन वयता या दोन्ही गाड्या हांगा मेळटा त्यांना हांगा एक मोठा अपघात जावपाची शक्यता असा आणि आयज आणि काल पडलेले ना जे हर जो केबलिंग काम चालू झाले त्यांना हंगर थोड्याच जाग्यांनी पॅच मारलेले असा ते पॅच त्यांना उस्टन त्यांना जे खड्डे पडपाचे आहात ते खड्डे पडलेले असा आता हे हायलायट करप कोणी आमकां जे मेसेज मेळटा जे हा अपघात जवळपास असं म्हणून कळटा त्यावेळेला रिपोर्टरांक जेव्हा कळटा त्यांना खंयचो रिपोर्टर येऊन हायलाइट करता पण त्याची पहिले अथॉरिटी कोण असा हे लोकांनी चितप गरज असा कारण हे जे आम्ही हे फक्त रस्त्यावर ना पंचायतीच्या दारां लांबची लांब ट्रेंज असा पंचायतीन भितर सरतना ती ट्रेंच माडून वयची पडटा समज जर कोणाला पाय जर असं तसं जर ते दरेर उरलो जे पाय सुद्धा चिवटी पडपाक शकता आता हे हायलायट करप कोणी मोठा क्वेश्चन मार्क पंचायतीचे काम जे असा हे पंचायत मेंबर जे असा प्रत्येक वार्ड आता आम्ही सांव्द्या पंचायतीतल्या आता हे कोणाक त्रास जाता जे लोक ह्या वाटेन येता वयता जे लोक सावड्डे येवपा खातीर काली साकून उदक साकून गुड्डेमळ साकून धड्यार साकून जे लोक बाजारात येतात ते कटोवपा खातीर कठोवात रावन येता जाल्यार फुडल्यान गाडी येतना तेंका एक्सिडंट शकता म्हणून आम्ही बोवाळ करतात पूण हे काम जे आता हे मेरेन कोणें कोणी हो रोड जो आता रोडचा पडा पीडब्ल्यूडीच्या त्यांना कळोवप कोण जर ते आयकना जाल्यार मुखार आमचो आमदार असता सदांच लोक कितें जालें की, जाले की आमदाराक ब्लेम करता पण आमदाराचे मिस्टेक कित्याक जे हे सकलचे जे लोक आसा पंच असले सरपंच असत झेड पी असले यांच्यानी आमदारा मे मेन ते पॉप असाव यांच्यानी पहिली डिपार्टमेंटाक आसता आतां ते म्हणटाले कितें कोणी जर गेल्यार ना डिपार्टमेंटा nah, कळयलां करते म्हणलां अरे ते डिपार्टमेंट करिना म्हणून तुमकां कळटा त्या वेळाचेर माझे एकच सजेशन आसा ज्या प्रमाणे तुम्ही खूप उद्घाटन केले नल फोड्टास्तना घालता आसतना तुम्ही येऊन ते फोटो शॉप करता कोण स्टेटस दवरता कोण ते व्हिडिओ काडटा ग्रुपांनी घालता म्हणजे आम्ही एक मोठे कल्याण आसा लोकां खातीर हे तुम्ही जेन्ना दाखयता त्या जेन्ना हे लोकांचे जेन्ना विषय असता जे धोकादायक आता हे जेन्ना ऑथॉरिटी कळून सुद्धा ते काम करिना अशे वेळार आमच्या सवड्ड्या पंचायतीत मग दिसता णव मेंबर आसतले त्यांच्यांनी येवन या जाग्यार येवन फोटो मारपाचे सगळ्यांनी रावन फोटो घेवपाचे बाबा हे बरं डेंजर असा हो प्रॉब्लेम जावपाक शकता हे तरी दाखोवपाची गरज असता जर ते डिपार्टमेंट करिना जाल्यार आमदाराक कळोवची गरज असता जरी कोण ते लक्ष दिना जाल्यार सगळे मेंबरांनी एक जावपाचे रस्त्यार दवन ती माती घालून तरी ते खुबशे कडेन पळयता आमी आता आमचो सावड्ड्या मतदार मतदार मतदारसंघ सोडलो जाल्यार कुर्चडार पहिल्या जे अंडरग्रावंड केबलिंग केले ते पॅच केले असा तसेच आम्ही शिरोडा मतदारसंघात जर पळत आता जो रस्तो फुल फोडलेलो केबल घालपा खातीर तो रस्तो पॅच करून उडलेला असा सांग्यार गेले ला ला ते पॅच करून काम आमकां का फक्त मेळटा सावड्ड्या पंचायतीच्या दारातल्या गुड्डेमळ मेरेन रस्तो जो असा हो फोडलेलो तसोच असा तेजेर कोणाचे लक्ष ना लोक जे बोवाळ रिपोर्टर माझा असिपोटर करता त्यांना आमचे तेनाची बदनामी जाता आमकच किऱ्या पडला असे लोक उलयता जेका त्रास जाता ते कळटा आज सुद्धा म्हाका सकाळी फोन येलो की ह्या टनचे अपघात जावपाचे दोन फावटी चुकल्या तिसरो जावचो जाऊच म्हणून लोकांचे एक डिमांड आसा की पंचायतीन गेल्ले म्हणून सांगला पण पंचायतीन त्यांना दखल घेता म्हण सांगल्या पण त्यांच्यानी मुखार कळोवपाची गरज आ जरी ते करना जाल्यार कितें तर असो स्टेप घेवपाची गरज आसा आमदाराक कळोवपाची गरज आसा आमदाराक ब्लेम करूंक फायदो ना हवे <coughs> आताच सांगलेले आसा जेन्ना हे मनीस सकले मनीस जेन्ना इश्यू जो हो वयर पावयना तो महिल्या मनशाक ब्लेम करून फायदो ना आमदार पैकी काम करता माझे विषय जे असा प्रत्येक विषय जेन्ना आम्ही हायलायट आमदारा मेरेन पावयता तेन्ना आमदारान ते ताबडतोब तोडगो काढून ती काम करून घेतलेले असा सगळे लोक जणात गांधीनगर एक बारीक उल्लेख कितले कितलेशेच एक्सिडंट झाले कितलेशेत लोकांड मार लागलो कोणाचे दोपरा सोल्ली अजूनही लोक एक मनशेचो हात मडला ती अजूनही बेल्ड घालून भावता अशे जाग्यार हा वारंवार इश्यू हायलाइट करून ते पेच करून घेतलेले असा नाल्या एक पंच मेंबर रावन बाबा हे असे असा हांगा डेंजर असा डिपार्टमेंटाक कळयता आम्ही लेटर केल्या आनी आणि केला ते वेगळी गोश्टी तुमच्या लोकांक दिसना तुम्ही ग्रावंडार रस्त्यार देंवन काम करपाची गरज की रिपोर्टर सुद्धा बोवाळ करून ही कामां करून घेऊ शकता जाल्यार पंच सरपंच झेड पी हे किया घेऊ शकना एक मोठो क्वेश्चन मार्क असा सो so, मागता कन्सर्न ऑथॉरिटी कडेन की हे जे रस्त्याचे जे सायडीन केबल घातलेलो असा जे ज्या जाग्यार ओपन आसा, त्या त्या बेगीना बेगीन पॅच करून घेवपाची गरज आसा सो तुम्ही पळयतात आवाज तुमचा आनंदेश सांवदेसय सावडे